नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समितीचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. येवला लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे बारा रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे तीस रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. कळवण लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे शहाऐंशी रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे पंचवीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. येवला उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा बाजार भेटले कॅम कॅम दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार पाच रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.